लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ढेबेवाडी पोलिसांचा रूट मार्च. आगामी लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने ढेबेवाडी पोलिसांनी काल रूट मार्च काढला. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी, गुन्हेगारावर वचक राहून निवडणुका भयमुक्त वातावरणात पार पडाव्या याकरिता ढेबेवाडी पोलीस दलामार्फत ढेबेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत ह्या रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. ढेबेवाडी मुख्य बाजारपेठ, सनबूर मुख्य रस्ता तसेच तळमावले बाजारपेठ या मार्गाने हा रूट मार्च काढण्यात आला. ढेबेवाडी पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक सौ शैलजा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आलेल्या या रूट मार्चमध्ये स्वतः सौ पाटील मॅडम, PSI Bhosale, हवालदार नवनाथ कुंभार यांच्यासह ढेबेवाडी पोलीस ठाण्याचे 10 कर्मचारी, BSFचे 21 जवान यांनी सहभाग नोंदवला. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS, संपादक प्रदीप माने, ढेबेवाडी.